मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. पुण्यामध्ये नेमकं काय चाललेलं आहे? विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये शिक्षणासाठी नोकरीसाठी आलेल्या मुलींसोबत पोलीस काय प्रकार करत आहेत हे तुम्ही सोशल मीडियावरून पाहिलं असेलच. पुण्यामध्ये कोथरूड पोलिसांनी काही मुलींना अचानक ताब्यात घेतलं आणि जवळपास 10-12 तास त्यांना इलिगली डिटेन केलं. म्हणजे कुठलाही सेक्शन न लावता त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस ठाण्यामध्येही ज्या खोलीमध्ये CCTV नसेल अशा खोलीमध्ये या मुलींना नेलं आणि या खोलीमध्ये त्यांच्याबरोबर अत्यंत घाणेरडे प्रकार केले गेले. या मुलींचा शारीरिक छळ केला, त्यांना लाथाबुक्क्यांनी मारलं, पाठीवर मारलं, थोबाडीत मारलं, त्यांच्या कपड्यांवरून त्यांच्यावर टिप्पणी केली, त्या लेस्बियन आहे का असं विचारलं, एकटी राहते म्हटल्याच्या नंतर तुझ्या घरी पोरं येत असणार आहे, किती पोरांना घेऊन झोपते असं विचारलं, त्यांचे फोन घेतले, फोनचे पासवर्ड विचारले, त्यांचे सगळे व्हॉट्सॲपचे चॅट वाचले, त्या चॅटवरनं वेगवेगळ्या पोरांचे जर मेसेज दिसले तर हा तुझा बॉयफ्रेंड आहे का, तो तुझा बॉयफ्रेंड आहे का, कोणाबरोबर तू झोपती, अशा पद्धतीने पोलिसांनी विचारपूस केली. आणि ह्या पोरींनी काय गुन्हा केला होता, तर ह्या पोरींनी काहीही गुन्हा केला नव्हता. एका पीडित मुलींना यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, एका पीडित महिलेला मदत करण्याचा प्रयत्न केला आणि झालं असं की अनायसे ही जी महिला होती तिचे सासरे पोलीसमध्ये आहेत, त्याच्यामुळे त्या सासऱ्याचा इगो हर्ट झाला असेल की माझ्या सुनेला कसं काय कोणी मदत करतंय, मग त्या मदत करणाऱ्यांना छळायचं असं म्हणून त्यांची छळवणूक झाली. आता याच्यामध्ये मी कालच व्हिडिओ केला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण प्रकरण सांगितलंय, तो व्हिडिओ हवं तर जाऊन बघा. परंतु आत्तापर्यंत काय झालंय तर 1 ऑगस्टपासून ह्या प्रकरणावर पोलीस स्टेशनला ह्या मुली चकरा मारतायत. काल तर पूर्ण दिवसभर म्हणजे सकाळी 10 ते रात्री 3:30 पर्यंत या मुली या पोलीस स्टेशनच्या बाहेर बसलेल्या होत्या. कशासाठी? की हे जे पोलिसांनी छळ केला, काही गरज नसताना छळ केलेला आहे, त्यामुळे पोलिसांवरच तक्रार दाखल करा असं यांचं म्हणणं होतं. आणि ज्या पद्धतीने ह्या पोलिसांनी जातीवाचक शिवीगाळ केली की अच्छा तुझं सरनेम काय आहे, हे सरनेम आहे का तुझं, मग तू महारामांगाची असणार आहे, हां मग महारामांगाची आहे म्हणल्यावर बरोबर आहे, मग तू रांडच असणार आहे, असा शब्द वापरला. आणि ह्याच शब्दामध्ये पुढे अनेक वाक्य येतात. या पद्धतीने काहीही दोष नसणाऱ्या, शिकत असणाऱ्या, नोकरी करत असणाऱ्या मुलींना जर ऐकावं लागलं तर तिच्या मनावर किती परिणाम झाला असेल. आणि अशा प्रकारे जातीवाचक शिवीगाळ, दलितांच्याबद्दल अशा प्रकारे घाणेरडे वक्तव्य जर कोणी करत असेल तर याच्यासाठी आपल्या देशामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट आहे, एक कायदा आहे ज्याच्या अंतर्गत जे कोणी अशा प्रकारे जातीवाचक शिवीगाळ करतात, जातीवरून हीन मानतात, जातीवरून सगळं काही बोलणं करतात, यांच्यासाठी ॲट्रॉसिटी कायदा आहे. आणि ह्या कायद्यानुसार तक्रार दाखल करणं कंपल्सरी आहे. जर कोणी म्हणत असेल की ॲट्रॉसिटी मला दाखल करायची आहे, असा असा माझा छळ झाला, तर ती तक्रार दाखल करून घ्यावी लागते असं तो कायदाच सांगतो.
आणि तक्रार दाखल केल्याच्या नंतर मग प्रोसेस होते की बाबा मग इन्क्वायरी होते, मग ठरतं की खरंच ही ॲट्रॉसिटी खरी आहे, खरंच तथ्यांवर आधारित आहे की काय आहे. पण या ठिकाणी काय होतंय तर तक्रारच दाखल करून घेतली जात नाही, FIR दाखल करून घेतली जात नाही आहे. आणि आता तुम्हाला असं वाटत असेल की मग ठीक आहे, नसेल करून घेत पोलीस. अरे तुम्ही या केसचं जर का नीट ॲनालिसिस केलं तर या ठिकाणी सकाळपासून वंचितचे अनेक कार्यकर्ते जाऊन बसलेले आहेत, या ठिकाणी कॉंग्रेसचे काही कार्यकर्ते जाऊन बसलेले आहेत. तिथे प्रकाश आंबेडकरांचा त्यांना फोन येतो. प्रकाश आंबेडकर सुद्धा म्हणतात की हे दाखल करून घ्या लवकर आणि नंतर काही इन्क्वायरी करायची ती करा, ॲट्रॉसिटीचाच गुन्हा आहे. प्रकाश आंबेडकर सारखा माणूस म्हणत असताना, कायद्याचं ज्ञान असलेली व्यक्ती म्हणत असताना सुद्धा तक्रार नाही दाखल करून घेतली जात. अंजलीताई आंबेडकर येतात, Sujat आंबेडकर तिथे येतात, तिथे रोहित पवार येतात. रात्री खाली जमिनीवर बसून या सगळ्यांचं बोलणं ऐकून घेतलं जातं. अर्थात या मुलीसुद्धा जमिनीवर बसलेल्या होत्या. हे सगळं करूनही पोलिसांच्या समोर बोलणं करूनही पोलीस त्यांचं ऐकत नाही. तुम्ही विचार करा, विरोधी पक्षामध्ये असलेली एक इतकीच स्ट्रॉंग व्यक्ती, एक म्हणजे विधानसभेची सदस्य आहे, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आणि जे की खूप मोठं काम करत आहेत, त्यांचा इतका मोठा पक्ष आहे, दलितांच्या हक्कांसाठी ते लढत असतात. इतके सगळं करूनही पोलीस यांचं कोणाचंच ऐकत नाही. तर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा तुम्हाला जर का नुसतं असं वाटत असेल की नसतील ऐकत, तर नाही, हे पोलीस ऐकत नाही आहे. कारण की त्यांचे वरून वरून त्यांचे जे बॉस बसलेले आहे, सागर बंगल्यावर जो त्यांचा बाप बसलेला आहे, आपले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जे सागर बंगल्यावर बसलेले आहेत, यांनी जर का यांना कडक जर का हे केलं, कडक वॉर्निंग दिली, जर गुन्हा घडला असेल तर तक्रार नोंदवून घ्या, तर नक्कीच ही तक्रार नोंदवून घेतली असती. पण त्यांना माहिती आहे की आपले सागर बंगल्यावरचे बॉस हे आपल्याला काहीच करणार नाही. त्यांनी अशी मुभा दिलेली आहे की ठोकून काढा. फडणवीसांचा शब्द आहे हा, इलेक्शनच्या आधी जेव्हा प्रचार करत होते की तुमचा बाप सागर बंगल्यावर आहे, तुमचा बाप तिथे बसलेला आहे, तुम्ही काय करायचं ते करा, असा खुली छूट. आपल्याला वाटलं होतं ते भाजप कार्यकर्त्यांना नाही, ती कुठेतरी पोलिसांना सुद्धा आहे. हुकुमशाही जेव्हा कुठल्याही देशामध्ये येते तेव्हा अशा प्रकारे जी त्यांच्याकडे इतकी मोठी फोर्स आहे, पोलीस म्हणजे कुणालाही कुणी घाबरू शकतं पोलिसांना, पोलिसांचा त्रास नको म्हणून लोक चुप बसतील हे त्यांना माहिती आहे आणि पोलिसांचा वापर करून घेतला जातो आहे. काल एका व्यक्तीने मला कमेंट केली होती की मॅडम तुम्ही कसं काय म्हणता की फडणवीस तिथे आहे म्हणून अशा गोष्टी घडत आहेत? त्यांनी काय केलंय? सरकारचा काय दोष आहे याच्यामध्ये? जर याच्यामध्ये सरकारचा दोष नसता तर सरकारने आतापर्यंत सरकारचा जर का धाक असता की नाही, जर गुन्हा घडलाय तर तक्रार नोंदवून घ्या, घेतली असती. पण यांना सरकारचा धाकच नाही आहे. यांना माहिती आहे की ते वाचवणार आहेत. आणि याच्यापेक्षा जास्त भाजपचे सपोर्ट करणारे, भाजपचे जे सपोर्टर आहे, फडणवीसांचे जे सपोर्टर आहे, यांनी काल पत्र लिहिलं पोलिसांना सपोर्ट करायसाठी की आम्ही पोलिसांना पाठिंबा देतो, पोलिसांचा हे लोक छळ करत आहे, पोलिसांवर दबाव आणत आहे. म्हणजे शिव्या द्यायच्या पोलिसांनी, लाथाबुक्क्या मारायच्या पोलिसांनी, काहीही केलेलं नसताना निर्दोष मुलींना उचलून घेऊन जायचं हॉस्टेलमधनं, त्यांचे कपाटं उघडायचे, त्यांच्या कपाट अंतर्वस्त्र पण काढायचे, त्यांचं सगळं कपाटातले कपडे काढायचे पोलिसांनी, त्यांचा एक माणूस पण त्यांना सोबत करू लागतोय, हे सगळं काढतात, शिव्या देतात, तू ह्याच जातीची, अच्छा मग तू हेच असणार आहे आणि तुझी तर बसायची लायकी नाही आहे, तुम्ही खालीच बसा, तुमची खायची लायकी नाही, तुम्ही फक्त लाताच खा, असं जर पोलीस म्हणत असेल तर ह्याच पोलिसांना सपोर्ट करणारे कोण आहे? तर हे भाजपचे सपोर्टर आहे. हे पत्र बघा, हे पत्र यांनी लिहिलेलं आहे आणि म्हणतात की पोलिसांवर दबाव आणला जातोय की तक्रार नोंदवून घ्या. जर अशा प्रकारे भाजपचे सपोर्टर किंवा इनडायरेक्टली, आता ते दिसू नये म्हणून ही नावं दिसत आहेत, नाही तर हे मी तुम्हाला सांगते ते वरूनच आहे डायरेक्ट. आता पोलिसांना माहिती आहे, अरे इतक्या मोठ्या पक्षाचा आपल्याला जर का डायरेक्ट नाही आहे पण इनडायरेक्टली आपल्याला कुठेतरी त्यांना माहिती आहे आतून की आपल्याला आतून सपोर्ट आहे, त्याच्यामुळे आपण टेन्शन नाही घ्यायचं आणि म्हणून ते तक्रार नाही नोंदवून घेत आहेत. या देशामध्ये मनुवादी विचारांचे हे लोक आहेत. मनुवादी विचारांचे लोक म्हणजे असे लोक की ज्यांना ही जी जातीयची उतरंड होती आपल्या देशामध्ये, जी चातुर्वर्ण्य व्यवस्था आहे, ब्राह्मण सगळ्यात वरती, नंतर क्षत्रिय, नंतर वैश्य आणि नंतर शूद्र, अतिशूद्र, आणि ही जी उतरंड आहे ही त्यांना हवी आहे. या उतरंडीमध्ये जे सगळ्यात वरती होते त्यांना इथल्या संविधानाने धक्का बसला, कारण संविधानाने सगळ्यांना सारखं मानलं, जे आधीच होतं ते सगळं मोडायला भाग पडलं संविधानाने. त्याचा राग असल्यामुळे आता कुठेतरी हीच व्यवस्था खालच्या सगळ्यांना मोडकळीस आणण्याचा प्रयत्न करते आहे. संतोष देशमुख सारखा भाजपचा सपोर्टर असून सुद्धा इतका भयंकर खून होतो आणि 20-25 दिवस त्याचा आकाश सापडत नाही. बघा तुम्ही, हे का सापडत नाही? मोठे मोठे आंदोलन होतात, बीड अख्खं जागं होतं, सख्खा महाराष्ट्रभर आंदोलन होतात, तेव्हा कुठं तो आकाशला अटक केली जाते. त्याच्यानंतर तो मुंडे, कुठला महादेव मुंडे, 21 महिने झाले महादेव मुंडेचा खून झालाय. त्याची बायको विष प्यायला तयार झाली की ही व्यवस्था आम्हाला मदत करत नाही आहे म्हणून.
ह्या महादेव मुंडेच्या मारेकऱ्यांना अजूनही पकडलं जात नाही आहे किंवा त्यांच्यावर तशा प्रकारे कारवाई होत नाही आहे. त्याच्यानंतर हे सोमनाथ सूर्यवंशीचा कस्टडीमध्ये खून होतं, कस्टडीमध्ये पोलिसांच्या मारहाणीने तो मरतो आणि तरीही देवेंद्र फडणवीस सदनामध्ये खोटं बोलतात की पोलिसांनी असं काही केलेलं नाही आहे. पोलिसांना का वाचवतात फडणवीस, समजून घ्या. जेव्हा हे वरची सत्ता किंवा गृहमंत्री जेव्हा गुन्हे केलेल्या पोलिसांना वाचवते तेव्हा काय करतात ते, जर काही गुन्हे केले, आता हे जे पोलीस आहेत ज्यांनी गुन्हे केलेले आहेत ज्यांच्यावर ॲट्रॉसिटी होऊच शकते, पण वरून हे असल्यामुळे ते होणार नाही आणि मग ह्या पोलिसांना असं वाटेल की चला आपल्याला वाचवलंय सरकारने, मग हां मग आता ते जे सांगतील ते करायचं. हां मग काढलं का शेतकऱ्यांनी मोर्चा, चला जा त्यांच्यावर लाठ्यांनी मारा, ऐकावं लागतं कारण की यांना वाचवलंय कधीतरी. काढला का कोणी बेरोजगार तरुणांनी मोर्चा, करा त्यांच्यावर काहीतरी हे, जा त्यांच्यावर तुटून पडा. हे अशा पद्धतीने पोलिसांचा वापर ही हुकुमशाही सत्ता करून घेते आणि ती घेते आहे. ज्या अर्थी इतके मोठे मोठे लोक येऊन सुद्धा फक्त तक्रार सुद्धा दाखल नाही करून घेतली जात. ॲट्रॉसिटीचा कायदा हा जर का वाचला असता यांनी तर लक्षात आलं असतं, पण तक्रार नाही दाखल करून घेतली. मग शेवटी हे जे आंदोलक बसलेले होते रात्रभर सकाळपासून ते उपाशी तिथे बसलेले होते. श्वेता पाटील नावाची मुलगी जी लढते आहे, परिक्रमा नावाची मुलगी लढते आहे, अनेक लोक त्या ठिकाणी उभे होते. 24 तास त्याच्यापेक्षा जास्त 17-17 तास ते तिथे थांबलेले आहेत. या सगळ्यांनी नंतर असं म्हटलं की ठीक आहे, तुम्हाला तक्रार नाही दाखल करून घ्यायची तर एक काम करा, आम्हाला लेखी लिहून द्या की आम्ही ॲट्रॉसिटी दाखल करू शकत नाही आणि तिथे सही शिक्का. त्याच्यासाठी पण त्यांनी टाळाटाळ केली. शेवटी 3:30 वाजेपर्यंत हे घोळका असा एवढा मोठा थांबत नाही म्हटल्यावर त्यांनी लिहून दिलं की सकृत दर्शनी वरवर पाहता ॲट्रॉसिटीचा गुन्हा नाही असं वाटतं, म्हणून हा गुन्हा नोंदवत नाही आणि खाली सही. एक देशमाने म्हणून पोलीस आहे, ऑफिसर आहेत, त्यांची सही खाली दिलेली आहे, शिक्का दिलेला आहे. आता हे बघा, हे देशमाने काय त्यांनी स्वतःहून नाही केलं, त्यांच्यावर त्यांचे वरचे त्यांचा दबाव असणार आहे. आणि काय होणार आहे, देशमाने याच्यामध्ये अडकू शकतात, कारण की हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे. जेव्हा नीट इन्क्वायरी होईल आणि सगळ्या गोष्टी येतील, उघड्या पडतील, तेव्हा देशमाने का अडतील, कारण कायदा असं म्हणतो जर ॲट्रॉसिटी झाली असेल आणि तरीही पोलीस दिरंगाई करत असेल, तक्रार घेत नाही असं म्हणत असेल, तर ते पोलीससुद्धा शिक्षेस पात्र आहेत. त्यामुळे ते देशमानेंना कायदा माहीत नसेल किंवा त्यांना असं वाटत असेल की आपल्याला हे लोक वाचवतील, साहेब या देशामध्ये हे काही सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेले नाही आहेत भाजपवाले. भाजपांची सत्ता कधी ना कधी जाईल, याची इन्क्वायरी होईल. 20-20 40-40 वर्षांनी सुद्धा या सगळ्या गोष्टी होतात. तुम्ही रिटायर झाले तरीसुद्धा या देशातले प्रामाणिक लोक हे जेव्हा सत्तेमध्ये येतील तेव्हा ते प्रामाणिक लोक सगळ्यांचा बरोबर हिशोब, हिशोब म्हणजे न्याय, चूक केली असेल तर तुम्हाला शिक्षा होणार, हे होणार आहे. त्यामुळे बिलकुलच आता खूप मोठा लढा आहे, तो लढावा लागणार आहे. या मुली हिमतीने लढत आहेत, त्यांना दाद द्यावीच लागेल, त्यांच्यासोबत उभं राहावं लागेल, कारण की हे दिसतंय इतकं सोपं नाही आहे. या सगळ्या गोष्टीबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रियासुद्धा नक्की कळवा. शक्य झालं तर पुण्यामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनला तुम्ही आज उद्यामध्ये नक्की जाऊन भेट देऊन या, कारण या मुली तिथेच बसलेल्या आहेत. थांबते, धन्यवाद.